हाय हॅलो नमस्कार, मी पायल, आपलं नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. पहिल्यांदा तुम्हाला श्री स्वामी समर्थ. तर हा व्हिडिओ मी माहेरमध्येच घेतला आहे आणि व्हिडिओची सुरुवात आज मम्मीपासून केली आहे. ही आहे माझी मम्मी. तर मम्मी आणि मी सिमिलर आहेत थोडेफार सगळ्या गोष्टीमध्ये, कारण मम्मीचं देवघर हे आम्हाला ह्या गोष्टी आमच्या मम्मीकडनंच आल्या आहेत. आता तुम्हाला या व्हिडिओपासून तर कळेलच की आमची मम्मी खूप धार्मिक आहे. देवपूजा ही कधीच तिची ही होत नाही, रोज दररोज तिची नित्यनियमाने देवपूजा हे असते आणि ती रोज चार वाजता उठते. त्यामुळं तेवढं मेंटेनही आहे. आम्हाला तेवढं होत नाही, तिच्या तिच्याकडं बघून तर नाहीच होत आमच्या आम्हाला एवढं, कारण ती खूप गोष्टी ॲक्टिवली करते, त्यापेक्षा आम्ही थोडंफार कमी करतो. आणि देवघर आहे ना, मी लग्न झाल्यानंतरच आम्ही घेतलं होतं हे मार्बलचं, आणि मला मार्बलचं देवघरच खूप छान वाटतं. आणि मम्मीचंही तसंच आहे की तिलाही खूप देवघर हे धुण्याची सवय आहे, त्यामुळं मग आम्ही लाकडाचं तेव्हा घेतलं नव्हतं, पण छान आहे. तर मम्मीला हे बॉक्स घ्यायचा आहे देवघर ठेवण्यासाठी, बघू बॉक्स घेऊ नाही तर मम्मीला असं चाललंय तिच्या डोक्यात की दुसरं मंदिर घ्यायचं आहे, तर तसं करायचं आहे. पण आता मंदिर इतकं छान दिसतं ना, असं पूजा ते केल्यानंतर तुम्हाला पुढे मी व्हिडिओमध्ये दाखवेलच की मम्मी अशी छान पूजा करते. आणि देव म्हटलं तर आमच्या तिघी, माझे माझ्या बहिणीचं आणि माझ्या आईचं असं सगळं सेम असतं, कारण आम्ही तिघीलाही घेताना गोष्टी एकत्र घेतो. आणि हे पूजा करून झाल्यानंतर आणि मम्मीकडं आता दारात खूप फुलाचे झाडं ते आहेत, त्यामुळं मग गोकर्णीलाही खूप छान फुलं आले होते. तर अशी मम्मीची देवपूजा झाली आहे. आणि मम्मी देवपूजा कशी करते ही दाखवते मी तुम्हाला. आणि ग्रंथ हे तिचं चाललेलं असतं वाचायचं. त्यानंतर आम्ही पूजा केली आणि आम्ही निघालो आमच्या कुलदैवताला. आता आमचं कुलदैवत आहे ना सोनारी आहे, आणि आमचं जे परांडा तालुका येतो ना ते माझं माहेर परांडा येतं आणि त्यामुळं जवळ आहे. आणि जे माझं सासर आहे तेही परांडा तालुक्यामध्येच येतं. तर असं आमचं आहे. आणि आता पुरामुळं किती अवस्था परांडा तालुक्याची खराब झाली हेही तुम्हाला दाखवलं. आणि सोनारीला गेलो म्हणजे जातानाच आहे ना खूप सारे माकडं तुम्हाला बघायला मिळतात, इतके माकडं ना, तर ते माकडं पुढं किती हाल करतात तुम्हाला मी दाखवेल. खूप सारे माकडं असतात आमच्या इकडे. सोनारी म्हणलं की माकडाचं गाव असं ठरलेलं आहे आणि सगळे ओळखतात याच्यामुळं. आणि आम्ही गेलो कुलदैवताच्या तिथे. तर इथं आहे ना गुलालाला खूप महत्त्व आहे, म्हणून मग गुलाल ते घेतलं पहिल्यांदा आणि मगच आम्ही मंदिरात गेलो. आता कुलदैवताला आपल्याला एक वर्षातून एकदा तरी किमान, जेव्हा आम्ही गावाकडे जाईल जेव्हा जमल तेव्हा आम्ही जाण्याचा प्रयत्नच करतो, पण किमान एक वेळेस तरी कुलदैवताला जावं. आणि मेमध्ये ना आमच्या कुलदैवताची यात्रा असते, पण खूप गर्दी असते. कर्नाटक, सोलापूर खूप खूप लांबनं लोक येतात आणि कुलदैवत बऱ्यापैकी लोकांचं इथलं आहे.
आपल्या कुलदैवताचं दर्शन करण्यामागेही खूप कारणं असतात आणि त्याच्यात महत्त्वाचं कारण म्हणजे ना आपली संस्कृती आपण जपली पाहिजे. आपलं कुलदैवत आपल्याला माहीत पाहिजे, त्यांची पूजा करणं आपल्याला क्रमप्राप्त आहे. कारण आहे ना कुलदैवत आपले मायबाप असतात, त्यामुळं आपण आधी कुलदैवताची पूजा केली पाहिजे. आणि कुलदैवत म्हणजे कुळाचं रक्षण करणारा असा देवता मानला जातो, त्यामुळं आपल्या कु कुटुंबाचं वंशाचं कल्याण होण्यासाठी आपण कुलदैवताची पूजा केली जाते. आता हे पिढी जात आपले कुलदैवत ठरलेले असतात म्हणून आपल्याला माहीत असतात. तर कोणाकोणाचे ते कोणाला माहीत नसतात, पण ते माहीत करून घेणं तेवढं महत्त्वाचं असतं. आणि कुलदैवताला गेल्यानंतर आहे ना एकदम समाधान, मानसिक इतकं छान वाटतं आणि एकदम मन प्रसन्न वाटतं. आणि कसं होतं सकारात्मक असं वाटतं तिथून आल्यानंतर. आणि आपलं जे आपण आहे ना कुळ असतं त्यांना एकत्र बांधून ठेवण्याचं काम हे कुलदेवता करत असते. म्हणजे आपल्या भावकीचं ते सगळ्यांचं एकत्र असतं, त्यामुळं आपण एकत्र जाऊन पूजा केली जाते कुळाची. त्यामुळं कुलदैवत आपलं महत्त्वाचं असतं. आणि आपलं लग्न असेल, आपल्या घरात काहीतरी कार्यक्रम असेल तर आहे ना पहिल्यांदा सांगतात की कुलदैवताला तुम्ही जावा आणि मगच तुम्ही गोष्टी करा. एखादी आपल्याला नवीन गोष्टी करायच्या असल्या ना तरी पण असं म्हणतात की कुठलं त्याला बाधा येऊ नये, त्यासाठी कुलदैवताला पहिल्यांदा जायचं आणि मग ती गोष्ट करायची. त्यामुळं आपलं विघ्न येत नाही कुठल्या गोष्टी करण्यामध्ये. त्यामुळं कुलदैवत खरंच खूप महत्त्वाचं आहे. आणि पूर्वजांना श्रद्धांजली म्हणून बी आपण कुलदैवताला गेलं पाहिजे, कारण आपल्याला जपलेला त्यांनी परंपरा आपण पुढे चालवतो ही ही त्यांच्यासाठी श्रद्धांजलीच आहे. त्यामुळं मग कुलदैवताला जाणं महत्त्वाचं. आणि मी तुम्हाला दाखवलं आता की आहे ना मी ओढणी खाली असं सगळं झाकून घेतलं, कारण आहे ना तिथं असं पिशवी दिसली ना तर ते माकड आपल्यापाशी काहीच ठेवत नाही, ते ओढून जा घेणार म्हणजे घेणार. त्यामुळं सगळ्यांना असं लपून ठेवावं लागतं, घेऊन जावं लागतं आतमध्ये, नाहीतर माकडं खूप त्रास देतात. त्यांना काहीही टाका तुम्ही, ते आप तुमच्या हातात जे गोष्ट असेल ना तेच, कधी चप्पल ठेवत नाहीत, मग काही नाही, ते घेऊन जायचं म्हटलं की घेऊन जातात. आणि आमच्या इथे ना कुलदैवताला गुलाल खोबरं उधळण्याची प्रथा आहे. तर आपल्या आपल्या ह्याच्यानुसार कोण कोण आहे ना खूप नवस बोलतो, पाच पाच दहा दहा किलोचं असं हे करतात, उधळतात. आता ज्याच्या ज्याच्या श्रद्धेचा भाग आहे. तर आम्हीही थोडंसं घेतलं होतं. तर म्हटलं आता दर्शनाला आलोय तर सगळं प्रॉपर झालं पाहिजे. त्यामुळं मग सरांनी आणि श्रीचा तर एवढा गोंधळ, त्यालाही गुलाल उधळण्यामध्ये एवढं इंटरेस्ट येत होता. आणि तिथल्या पुजाऱ्याने आहे ना त्याला सगळं गुलालांनी भरवलं होतं. तर मी त्याला नंतर पुसलं, पण आहे ना तरी त्याला गुलालमध्येच हे करायचं होतं. आणि उधळायलाही त्याला खूप आवडत होतं. या दोघांचं चाललं होतं उधळायचं, तर असं चाललं होतं, दोघं मिळून करत होते. पण गुलाल इथं उधळण्याला खूप मान आहे. तर मंदिराला गुलालाने कसं झालंय ते तुम्हाला दाखवलं मी. आणि त्यानंतर मग आणि जे इथं आहे ना जे खोबरं पडलेलं असतं ना ते वेचायला सगळेसे असतात, त्यामुळं मग ते पडलेलं गुलाल खोबरं वाया जात नाही, ते परत यूज होतं. आणि मीही मग <laughs> गुलाल उधळला, कारण आहे ना तो तिथं गेल्यानंतर गुलाल उधळल्याशिवाय. आणि माकडं बघा मंदिराच्या वरती पण आहेत, तर ते मंदिराच्या वरतीही जायला काही करत नाही. इतके माकडं आहेत तर आपण मोजूही शकत नाहीत, एवढे माकडं आहे. आणि जिथे प्रॉपरचे आहेत ना ते एवढे भीत नाहीत, पण आपल्याला इतकी भीती वाटते ना, खरंच भीती वाटते. ते पिशवी ओढून घेऊन जायलाही भीत नाहीत. तर आता बघा श्रीचं चालू आहे, ते खाली पडलेलं आहे पण सोडत नाहीत, त्याला लगेच वरी टाकायचं असतं. तर असं चाललंय त्याचं आणि त्याला खूप मजा येते. आणि गुलाल गुलाल सगळीकडे गुलाल असा पसरलेला आहे. आम्हाला आहे ना लहानपणापासूनच आम्ही इकडे येत होतो, कारण आमचं कुलदैवत नाही आहे माहेराकडून, तरी पण आहे ना सासरकडून आहे म्हणून आम आम्हाला यावं लागतं. पण तरी आहे ना आम्ही लहानपणी यात्रा असेल ना तर आवर्जून सगळे मिळून यायचो, कारण आमच्या चुलतीच्या घरी कुलदैवत होतं, त्यामुळं ते तिकडून यायचे, मग आम्ही त्यांच्याबरोबर यायचो. तर ख खरंच खूप यात्रेत अगोदर खूप मजा यायची, पण आता यात्रेला जायचं म्हणलं की खूप अंगावर काटा येतो, कारण इतकी गर्दी असते. अगोदर एवढी गर्दी नसायची, पण आता खूप गर्दी असते. आणि आता आहे ना छान जरा बदल केला आहे, जरा नवीन युगानुसार थोडं थोडं बदल करायचा प्रयत्न ते करतातच. आणि इथे आहे ना जे हिरवं पाणी दिसतंय तुम्हाला ते आहे ना वर्षातून एक वेळेसच आहे ना फक्त ते सफेद होतं, म्हणजे निवळ होतं, नाहीतर बऱ्यापैकी ते हिरवंच असतं. तर इथे आहे ना असे सगळीकडे मंदिरं थोडे थोडे आहेत. आता प्रत्येकाचं महत्त्व थोडं थोडंसं सांगायचं म्हटलं तर खूप होईल. आणि इथं आहे ना अगोदर हे मंदिरं नव्हते, पण आत्ता आत्ता त्यांनी म्हणजे नाही का सगळे मंदिरं केले आहेत. कारण लहानपणी आम्ही यायचो तेव्हा एवढे दिसत नसायचे, फक्त एवढे मंदिर असायचं. आणि आता आम्ही परत पुढच्या मंदिरात गेलो, कारण इथं मंदिरात आलं ना असं सगळेजण असं सगळ्या मंदिरात पाया पडतात त्यामुळं. आणि इथले जे गुरु आहेत ना त्यांच्याही समाध्या इथं केलेल्या आहेत, जे होऊन गेलेले आहेत. त्यामुळं मग सगळ्या देवांच्या आम्ही पाया पडून घेतलं. आणि इथं अशा नऊ महाराज आहेत होऊन गेले, त्यांच्या समाध्या आहेत, त्याच्यामध्ये शिवलिंग आहे. इतकं छान असं, आणि पण इतकं वातावरण तिथलं इतकं असं मनाला प्रसन्न करणार आहे ना, असं शांत वाटतं तिथे, एक नामस्मरण हे चालू असं, तर खरंच खूप छान वाटतं. इथंच आहे ना असं गुहेत गेल्यासारखं खाली देवीचं मंदिर आहे, तिथेही खूप छान आहे. तर असं आमच्या देव कुलदैवत आहे आणि आम्ही बऱ्यापैकी येतोच आणि खरंच खूप छान वाटतं. आणि मुलंही चांगले पाया पडतात, त्यांना सांगावं लागत नाही की पाया पडा, ते ते खूप छान असे श्रद्धेने हे सगळ्या गोष्टी करतात, त्यामुळं आपल्यालाही बरं वाटतं. आणि श्री गुलालाने एवढं हे झालं आहे ना, त्याला सगळं गुलालाने भरलं आहे. आणि नंतर मग आम्ही घरी यायला निघालो होतो. तर इथं आहे ना प पलीकडच्या साईडला तुम्हाला दाखवते मी की खाली जायचं आणि मंदिरात. आणि त्यानंतर मग मला आता कुलदैवताला गेलं तर काहीतरी गोष्टी घ्यायला पाहिजे. म्हणजे प्रसाद तर मी घेतलाच, नारळ प्रसाद तो तर घेतलाच, पण म्हटलं चला काहीतरी वेगळं आहे का बघायला येईल. तर मग ते काका ओळखीचे होते तर मी त्यांना विचारत होते आणि तुम्हाला दाखवते मी इथं माकड <laughs> किती त्रास देतो आणि भीती वाटते हां त्या माकडांची. आपण कधीतरी जाणार असतो तर खरंच आणि भीती वाटते, पण ते जे प्रॉपर असतात त्यांना एवढी भीती वाटत नाही. तर मी बघत बघत चालले होते कुठं काय कुठं काय आहे का. तर मी काही एवढं दुसरं काही घेतलं नाही, कारण आहे ना <laughs> माझं असं म्हणणं आहे की कुलदैवताला गेलं तरी मी बऱ्यापैकी सगळ्या गोष्टी घेऊन आले, त्यामुळं मग आता काय घेणार म्हणून. आता इथे आहे ना जो वर्षातून एकदा जो गाडा ओढला जातो, रथ असतो, तर त्या रथाचंही दर्शन घेतलं आणि तो नाडा ओढायचा असतो, म्हणजे आपल्या मागं जे आहे ते निघून जातं असं म्हणतात, नाडा ओढायचा असतो. तर त्यामुळं ते सांगत होते आम्हाला, त्याच्या मागचं एवढं कारण काही माहीत नाही, सगळेजण ओढतात त्यामुळं. तर मग आम्हीही तो नाडा ओढला, कोण रथ ओढल्यासारखं असतं. तर आता तेच चालू होतं. आणि त्यानंतर मग अजून थोडेसे म्हणजे खूप सारे दुकानं आहेत, असं नाही आहे की छोटंसं आता गाव आहे तर मंदिराशेजारी छोटे दुकानं नसतील असं होतच नाही. भरपूर असे दुकानं झाले आहेत आणि सगळं मिळतं, म्हणजे देवाच्या रिलेटेड पेढा, आणि पेढा आमच्या इकडंच तयार केला जातो, त्यामुळं ना प्रॉपर असं दुधापासून बनवलेला असतो. त्यानंतर आम्ही घरी आलो आणि नंतर आम्ही दुकानात आलो. आता दुकानालाही आम्ही कुठं आलो तर परांडा, आणि परांडा सोडून तीस किलोमीटर लांब बार्शी आहे, बार्शी म्हणून सोलापूर जिल्ह्यामध्ये येतं ते, आम्ही धाराशिव जिल्ह्यामध्ये येतो. तरी पण आहे ना आमचं काय आणायचं असं महत्त्वाचं असेल तर आम्ही तिथंच जातो. आणि माझ्या लग्नातले भांडे ते सगळे याच दुकानातून आम्ही घेतले, माझ्या माझे माझ्या बहिणीचे, माझ्या घरामध्ये आणि आमच्या चुलत बहिणीचे, असं सगळ्यांचं माझ्या लग्नापासून आम्ही या दुकानामध्ये घेतो. आणि खूप छान देतात ते काका. आता ते काका नव्हते त्या दिवशी, त्यांचा मुलगा होता, पण छान दिलं त्याने, हे असं काही हे केलं नाही. आणि क्वालिटी तर एक नंबर असते. आता मुद्दा काय झाला माहिती आहे का, माझे लग्नामध्ये दिलेले तीन ग्लास असं थोडेसे हे झाले होते, म्हणजे उरले होते, म्हणजे तुटले होते. तर आहे ना त्यांनी मला ते रिटर्न घेतले आणि दुसरे दिले. म्हणजे असं कोण देतं, दहा वर्ष झालं आणि <laughs> नंतर दिले, म्हणजे विशेष वाटलं आम्हाला ही ती गोष्ट. आणि ते अशीच भांड्याची क्वालिटीमध्ये असं कॉम्प्रोमाइज करत नाहीत. तर ते आपल्याला घ्यायचं असेल ना तर आपण घ्यायचं, आणि ते कधीही खराब झालं तर ते म्हणतात आमच्याकडं आणून द्या तरी पण चालतं. तर असं आहे त्यांचं, म्हणून आम्हाला खूप विश्वास आहे या गोष्टीचा. आणि मम्मीला घ्यायचे होते गजलक्ष्मी, पण तेवढे काही चांगले नव्हते, पावडर कोटिंगचे होते, पितळेचे नव्हते, त्यामुळं मग मम्मीचे घेतले नाहीत. आणि तर लगेच तुम्हाला दुसऱ्या दिवशी दाखवते. दुसऱ्या दिवशी आमच्याकडं होतं नॉनव्हेज पार्टी, कारण आता सगळेजण आम्ही एकत्र होतो तर. आणि आमच्या घरी खूप नॉनव्हेज लवर आहेत, मी सोडून.
तर मला एवढं नॉनव्हेजचा खूप नाद नाही आहे, पण माझी बहीण, भाऊ, आई, आईचं पण नसतं एवढं, वडील एवढे नॉनव्हेज लवर आहेत ना, त्यांना काय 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 चालू असतं. आणि बहीण खूप नॉनव्हेज लवर आहे, त्यामुळे तिला काहीतरी वेगवेगळं वेगळं बनवायचं असतं. तर आहे ना, तिनं काही बनवलं होतं चिकन सिक्स्टी फाय असं काहीतरी होतं तिनं बनवलेलं. तर तेच सरांना ते दिलं होतं. आणि माहेरला गेलं म्हणजे एवढ्या गोष्टी असणारच, कारण आमच्याकडं सगळे नॉनव्हेज लवर आहे, त्यांना दिवसच पाहिजे असतो नॉनव्हेज बनवण्यासाठी. मग अगोदर चिकन खाल्लं, त्यानंतर मम्मीनं मटणाची भाजी बनवली होती. आता सगळेच होते त्यामुळं क्वांटिटी मोठ्या प्रमाणात बनवली खूप. आणि भाजी आमची मम्मी एक नंबर करते. मम्मी बहीण नॉनव्हेजमध्ये इतक्या पारंगत आहेत ना, करून करून खूपच त्यांना, बहिणीला तर खूपच आवडतो नॉनव्हेज करायला. दुसऱ्या भाज्या करायचा कंटाळा येतो, पण नॉनव्हेजमध्ये एक नंबर बनवते ती. मलाही तेवढं जमत नाही नॉनव्हेजमध्ये बनवायला. तर इथं मम्मीनं भाजी बनवली होती, तर तेच तुम्हाला दाखवते. आणि मग आम्ही जेवण केलं आणि आता तुम्हाला दाखवते मी की मी काय काय आणले माहेरून. तर त्या दुकानामधून आहे ना मी ही पुरणाची चाळणी माझी जरा खराब झाली होती आणि शेवगा आहे ना, माझा शेवगाही खराब झाला होता, तर मी नवीन इथं पुण्यातच घेतला. पण आहे ना तो शेवगा देऊन मला फक्त दोनशे रुपयात मला नवीन शेवगा त्यांनी दिला, की त्यांच्याच दुकानातनं होता, असा खराब कसा झाला त्यामुळं. तर असं. आणि हे ग्लासवर बदली ग्लास दिले त्यांनी आणि सेम तेच दिले, त्यांच्याकडे होतेही तसेच. तर हे लग्नात माझ्या असे दिलेले होते, तर त्यांनी तसेच दिले. तर तीन ग्लास खराब झाले ते म्हणून त्यांनी तीन ग्लास दिले. आणि हे मी मोठं ताट घेतलं आहे, तर भाकरी बनवण्यासाठी असं कशासाठी मला आवडलं बघितल्यामुळं मग. आणि खूप हेवी आहे आणि खूप दिवसा मला पितळेचे घे कुठलीही गोष्ट घ्यायला आवडते, तर मग म्हटलं चला आता गेलो होय. आणि तिथं व्यवस्थित देतात त्यामुळं, तर वजनावरच हे घेतलं आम्ही. काही गोष्टी नगावर असतात, काही गोष्टी वजनावर असतात. आणि मला भाऊबीजेचं गिफ्ट म्हणजे हे ताट, दोन वाट्या, ग्लास. आता हे एकच मिळालं नाही आहे मला, तर हे सगळी चार चार क्वांटिटी. आता आम्ही चा चौघंजणं आहे, तर मम्मीनं चार प्लेट, चार ग्लास आणि आठ वाट्या, म्हणजे प्रत्येक ताटामध्ये दोन दोन वाट्या असं सेट दिला आहे भाऊबीजला. मम्मीला नाही म्हणता येणार, भावाने गिफ्ट भाऊ भाऊबीजीचं छानसं गिफ्ट आम्हाला मिळालं आहे. आणि खरंच खूप छान क्वालिटी, एकदम एक नंबर आहे ग्लासचीही. आणि कस कसं काय माहीत, पण तेवढंच खराब झालं. आणि पण देणारं तर पाहिजे ना इतक्या दिवसानंतर. तर हे चार चार ताटं मी तसेच ठेवले, तुम्हाला फक्त तेच दाखवले, पुढे मी दाखवते.
की असं ठेवून दाखवते तुम्हाला किती छान दिसते. आणि हे मी प्रॉपर रोज वापरण्यासाठी घेतलेत, पण अजून काही यूज करायला काढले नाही. म्हटलं चला पुढे बघू काढायला. पण असं साडी घेण्यापेक्षा आणि साडी नको म्हणलं तरी पण मग नंतर साडी घेतलीच, पण जास्त असं महाग नाही घेतली. आणि मग माहेरला गेलो होतं तर बांगड्या आल्याच, तर खूप साऱ्या बांगड्या घेऊन आले मी. आणि हिरव्या बांगड्याही आणल्यात, कारण आपण हिरव्या बऱ्यापैकी घातल्या जातात, त्यामुळं भरपूरशा हिरव्या बांगड्या. आणि आमच्याकडे जरा स्वस्त आहेत. आणि मम्मीच्या मैत्रिणीच्या म्हणजे टंटक काकूच्यातनं आम्ही ह्या बांगड्या घेतो प्रत्येक वेळेस. आणि ते मैत्रीण असल्यामुळे ना काकू खूप छान जमवून देतात, त्यामुळे आम्ही तिथूनच बऱ्यापैकी घेतो आणि क्वालिटी एक नंबर असते त्यांच्याकडली. तर ह्या बांगड्या मी सगळ्या घेऊन आले. आणि मग पुण्यामध्ये मी जास्त बांगड्या खरेदी करत नाही, कारण गेलं गावाकडं की बांगड्या घेऊन येते जेवढ्या पाहिजे प्रत्येक साडीवरच्या, असं होतं. आणि त्यामुळं मग इथल्या बांगड्या मला थोडंसं महाग वाटतात. तर गोल्डनच्याही आणल्या, कारण आपले साडे बऱ्यापैकी हो गोल्डन मॅच असतं, घालता येतात. तर असा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अजून छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे मनापासून आभार.